असती पत्र पाठवायचो मी, मित्र बी मला पत्र पाठवायचे इकडं आल्यावर, पण परत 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 परत.
पण ते थोडे दिवसच.
मग पैसा कमवायचा कशासाठी? पैसा कमवायचा हे सुखासाठी, पण पैसा कमवून जर ते सुख मिळत नसेल तर त्या पैशाचा काय उपयोग नाही. ही गेल्या वर्षी ह्या दिवसात एक पेटी आणली होती कॅप्चरिंग करून, तर आता 5 पेट्या तयार झाल्या आपल्या. 5 पडते ना? हां,
एक ग्लास आण बाहेर पाणी प्यायला.
तर आम्ही घेतले भजी आणि जिलबी.
नाश्ता पॉइंट आहे एक नाश्ता.
उगाच त्याला सवच आहे.
कोण आहे आपा? कोण आहे मी?
भक्ताची माणसं.
हा,
नाव सांगा माझं.
काय
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि आज मी चाललो आहे क्षितिज बरोबर. त्याला शाळेत पण सोडवायचंच म्हणायचं थोडक्यात, आणि सुचिताचं 11वीला ॲडमिशन पण घ्यायचं आहे, तर त्यासाठी लवकरच उरकले मी. नाश्त्याला बनवलं ते आज तुकडं. ही तुकडं रेसिपी एकदम महाराष्ट्राची पारंपरिक रेसिपी आहे आणि एक नंबर रेसिपी आहे. ह्या रेसिपीमध्ये शिळ्या भाकरी असतात त्या, टमाटर, मिरची, जिरं, मोहरीची फोडणी टाकून त्यात कांदा लसूण हे टाकून मस्तपैकी परतून हे सगळं असं ना जमायला लागलं मला.
हा
सांगा बोलाय तरी जमायला लागलं <clears throat> करायचं तर माझ्या तोंडाला पाणी सुटलं आता.
तिकडे विचारा की
कसं झालंय? त्यांनी संपवलं सगळं झालंय का?
किती दिवसापासून मागतोय विचारा की त्याला.
आ
त्याला किती दिवसापासून मागतोय ते विचारा की.
किती दिवसापासून?
काय तर मागितलं या.
नाही, लय दिवस झालं वाटतंय मागतंय ते.
6 महिने झाले म्हणते.
किती?
6 महिने झाले.
बघ करून देते का?
6 महिने झालं मागताय, आणि तू करून तरी दिलं का गेल्या लेकराला?
हा हा का
भाकरी राहिले घेऊन बट्टीला टाकत असतो.
बघ की रे.
त्याला शिळ्या भाकरी लागतात आहे. मी राहिले.
मग जास्त करायला येत नाही का?
ए ह्यातलं घे अजून थोडं, तुला घे थोडं घे. मी अरे मी अरे घे बरं, त्याला दे अजून थोडं वाटलं.
इथं आहे अजून, इथं आहे. घे की.
हा बापू घे घे.
देतो.
हा काय आपा,
बाबा ये बाबा बस.
काय म्हणता बोला की.
तू काय नाही बसतोय
झालं चहा पाणी?
नाही आता हे ते होईल बस.
अरे कुठे गेला?
घरात असत.
अरे हो, काय करतोय?
बसा, तुम्हाला खुर्ची आणली.
धन्यवाद, आभारी आहे. मग आज कुणीकडे दौरा आहे?
मग काय, गावातच आहे.
चल येऊ आमडाला जाऊन.
जाऊ की जाऊ.
हा
त्याच्या हातात सारखा का मोबाईलच आहे असं करतो.
हा मग
उगा आपलं दावीत बसतो.
तुम्हाला दाखवते ती.
हा उगाच त्याला सवच आहे.
कोण आहे आपा? कोण आहे मी?
भक्ताची माणसं.
हा,
नाव सांगा माझं.
काय
<laughs>
बघताच.
भक्त कस काय देणार राहते ते?
हा?
भक्त देणार राहते ते का कपाळात बसले ती भक्त?
तर
कपाळात नाही.
मग होय, भक्त कपाळात बसले ते आपाच्या.
कपाळात नाही, डोक्यात आहे ती.
भक्तांनी लय ताप दिला का आपा तुम्हाला?
कोणी त्याच्या आईच्या खेळात तर ताकद नाही त्यांची ताप द्यायची.
भक्ता नाही ना?
हां, खो कोणा दिली बघत.
हा, वाकसा वाकसाने ठोकायची म्हणा. होय ना, आपाचं कुणी दोस्त नाही.
दोस्त आहेत त्यांचं, बघताय बघत दोस्त आहेत त्यांचे. आ
विचार की होळी कशा मुळे करतात म्हणून.
काय काय करते ते?
होळी
राम्या बघत तर आणलाय ही ते नाऱ्या बघतात राम्या.
आ बर,
हो.
होळीचं काय म्हणते ते?
होळी कशामुळे करतात म्हणून.
होळी होळी कशामुळे करते ते सांगा आपा. होळी होळी होळी
हा
खोली केली का यांना विचारा.
होळी केली आम्ही, केली की. तुम्ही केली का होळी?
होळय बोंबलाची होय.
हा हा, बॉम्बलाची होळी.
भगवान श्रीकृष्ण आपलं लहान होता,
बस आता तासभर.
हम्म हम्म
पाळण्यात होता. मग पुतना राक्षसीनं अवतार धरला बामणीचा.
हम्म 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 हम्म
आली यशोदी तिथं. यशोदे काय करते आहे का दूध तापी होती.
हम्म
आणि पोर कुठं आहे कृष्ण? हाय पाळण्यात.
हम्म हम्म
मला बघायचंय, माझं माहेर आहे म्हणली ही, मला मथुरेत दिलंय.
हम्म हम्म हम्म
चहा ठेवलाय म्हणा.
आली बाबा बघ जा म्हणली घरात. ही पाळण्यात हात झाडतोय पाय.
हम्म हम्म
आला आता बघतो ह्या दिवशी हिजं बघतो म्हणून देव पाय झाडायला लागला. मग तिनं घेतला की लागली पाच आहे.
हम्म हम्म.
पुतना राक्षसीन बामणीचं रूप धरलेलं.
हा, होय होय होय, पुतना राक्षसीन. हा
जेव्हा पाजायला लागली जे दोधारच्या दोधार झालं का नाही,
हा
ह्या तिकडं मुंडकन इकडं पाय दाना धावला.
हा
आता येईल मग येईल ती बाई बामणाची. बघती यशोद्यात जाऊन तर ती दुधाड लगा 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 लागले बॉम्ब ओरडाय.
हा
चावडी जवळ होती ती सगळी झाली माणसं पळत.
हा हा हा.
बघितलं तरी दुधाड लगा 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 काय भानगड आहे.
हम्म
उचलला देवन काय माणसाने कृष्ण
हम्म
जायचं की मग
उचलला.
हम्म
मग ती इकडले तिकडले टेकणं काढले, पुन्हा बाहेर काढलं दुधाड आणि पुन्हा दिली टेकणं खांबाची बरं का.
तुला गुढीला घेऊन जायचं या.
हम्म
मग त्याला लोटीत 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 आणलं
हम्म.
चहा ठेवलाय म्हणा, चहा ठेवलाय म्हणा त्यांना पलीकडे.
काट्या घालू का. हां येसोदी आणलं.
चहा चहा ठेवला आपा, चहा खाली पलीकड.
आणि मग जेव्हा आणलंय का नाही मग त्याला मग सारे गावातल्या गावऱ्या फेवऱ्या आणून ते पीठ ठेवलं.
हा हा,
पाटील ती नंद मग ते पीठ ठेवलं आगेन परसाद दिला. पीठ ठेवल्यावर मग बोंब भरली सारी.
असं झालं काय?
हां मग म्हणलेला का आता देव वाचला म्हणले आपला कृष्ण.
हा, मेली मेली मेली.
पुतना राक्षसीन मेली, खरा पोळ्याचा निवद.
हा
मग ती पोळ्याचा निवद करून त्या पुतना राक्षसीला तिथं दाखवायचा.
हम्म. हा, होळीत.
कुठं? चौकावर.
तसं ही तर करीत होती.
हां.
आता गौरी बी नाही आणि दड काहीच नाही.
नाही नाही, होळी करते ती.
हा.
होळी पेटवते ती की.
कुठं आहे?
तुम्ही नाही का पेटवली?
घरी पेटवली तिथं चौकावर.
चौकावर केली नाही का?
नाही केली.
हा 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 हा. आता कोणी जुनं राहिलं नाही, जुनी परंपरा मोडत आली आता.
ती कुठं
हा, चौकावर केली असेल की.
पण चौकावर नाही म्हणते ती गापा केली.
काहीच नाही.
तुला आता तू गावात होता, तुला माहित नाही का?
मी नव्हतो गावात, कामावर होतो.
बर.
मग तिथे त्या हाटेलाच्या मोहरं साऱ्या गच भरायचं.
हम्म हम्म.
अरे काढाचं बाराच्या बारा आणून टाकायची.
होय.
हे आपल्या गावात हे होते का?
गौऱ्याचं ढेकचे ढेक.
तर हरी मी चाललो होतो वाडीला, कुरवाडीला. त्याचं बी काम आहे, माझं बी काम आहे जरा. काम करून माघारी येतोय. गाडी. तर हरीन मी आलोय आता कुरडू गावात आणि इथं भजी मिळते इथं.
ऑफिस टाके की पाणी.
तुमचे हात धुवून घेऊ आधी. तर आम्ही घेतले भजी आणि जिलबी.
नाश्ता पॉईंट आहे इथे, एक नाश्ता असते.
हां.
आपल्याला आठवण आली म्हणून आम्ही गोडाऊन येत होतो. नाश्ता करू म्हणलं.
पहिलं आम्ही शाळेला जायचो, त्या टायमाला बी भजी ही घ्यायचो.
कुरडे होतं दुकान यांचं.
हां.
हॉटेल.
आता कुरडूच आहे.
आम्ही सायकलीवर जायचो. सायकलवर जाताना लई मजा वाटायची खायला. आता काय जास्त खात नाही आम्ही कधीतरी.
गाडी. तर आलो गावात आता आम्ही आणि हरी जातोय त्याच्या घरी, मी जातो मळ्यात. आता ऊन झाला, आता 12 12:30 वाजल्या.
झाली काम आता बाकीची. हां.
झाली बऱ्यापैकी कामं, हरीची कामं झाली, माझं एक बी काम झालं नाही.
हां, हॉटेल हॉटेल.
होतेली होतेली.
माझं झाल्यावर तुमचं होणारच.
होणार होणार. चला मग.
चला.
तर मंडळी आता परत मी निघालो गावामध्ये पाणी आणायचं, पाणी संपलंय. आता 2 जार आणतो. एक जार ती घेईल, एक कॅन्ड मी घेतो, दोन्ही दोन्ही घेऊन येतो. चला जायचं.
गाडीत नेऊ नको उद्यापासून, जा चालत शाळेला.
चला, गाडी तिकडं आहे आपली. सध्या लाईट नसल्यामुळे बंद आहे. एक चिमणी आली इथं पाण्याला, गाडीच्या चाकाच्या समोरच. उन्हाळ्यात पाण्याची लई टंचाई आहे, प्यायच्या पाण्याची. बाकीचं पाणी भरपूर आहे. होय, लाईट आली. दोन्ही भरू आता, एक आणि एक. लय वेळ झालं थांबलोय. हे बघा इथं चिमणीला ताण लागली, जरा सुद्धा बहीण आहे, पाण्यावर आली. 4-5 फुटाचं अंतर आहे फक्त. जा ठेवायचं आतमध्ये. हां, पडते का ग मोरे? पडते ना? हां.
पडते. एक ग्लास आण बाहेर पाणी प्यायला.
ए लय ताण लागले रे बाबा, तेवढं पाणी घेऊन ये. उरले उरल्या का शेंगा?
नाही तर उरल्या.
नाही ना? बरं झालं लागा, आज मुहूर्त लागला. चला, काम आहे एक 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 झालं की.
वर्षभर पुरेल एवढी होती की आपल्याला, टेन्शनच नाही.
हा हा,
हा, जेवढं झालंय तेवढं बघायचं न द्यायचं बाहेर टाकून. ही राहू दे का हे का नाही, ह्याचं ही बनवतो मी जरा थोडंसं कामट्या लावून पेटीवर ठेवायला, मधमाशाच्या सावली करायची मला, उन्हात राहते ना पेट्या.
काय बनवता? सावली.
असं आहे. आपण गेल्या वर्षी ह्या दिवसात एक पेटी आणली होती कॅप्चरिंग करून, तर आता 5 पेट्या तयार झाल्या आपल्या, 5. म्हणजे यांची वाढ लई झपाट्यानं आहे. पण आमच्या भागामध्ये ही सातेरी मधमाशीला ना पोळं बनवायला जागा नाही. ही जागा हे कुठं बनवते ते घर, ही घर बनवते त्या एकतर कपारीत, म्हणजे जिथं अंधारी कपार आहे, गुहा अशी टाईप दगडाच्या खिळग्यात आतमध्ये गुहा अशी जागा असते का त्याच्यात ती घर बनवते त्या. दुसरी गोष्ट झाडाच्या डोलेमध्ये. आता आमच्या भागात झाडं काय मोठी मोठी राहिली नाही, ती झाडांच्या काय डोले नाही त्या, त्यामुळं ती एक विषय कट होतो. जिथं कपारी आहे त्या दगड खिळगी आहे तर तिथंच घर बनवते ते. पण शक्यतो आमच्या भागात ह्यांना जागा लय कमी आहे, त्यामुळे ह्यांची वाढ होत नाही. आमच्या भागात एकच माशी आहे, काळी माशी, झाडावर कुठेही असं उजेडात जे पोळं बनवते का तेवढी माशी आहे, कारण की ती काय पटांगणात घर बनवते त्याच्यामुळं. पण ही माशी लय दुर्मिळ आहे. आणि आग्या मोहळाची माशी तर आता जवळजवळ कुठं दिसा नाहीच, कारण की आमच्या भागात लोक पहिलं ना चिचावर आगे मोहळं लय बसायचे. मग चिचाला चिचा आल्या की व्यापारी लोक काय करायची, चिचा गुत्या घ्यायची. गुत्या घेतल्या की ती झाडायला येत नसायचं, आगे मोहळा असायचं त्याच्यावर. मग रात्रीच्याला एक जण जाणार त्या आगे मोहळावर BAC टाकणार. BAC टाकली की 1-2 दिवसात एक माशी त्याच्यावर राहत नसायची, सगळ्या माश्या मरून जायच्या, मरून. त्याच्यामुळं ही आगी मोहळं एवढी कमी झाली की नावच काढ नका. आता जंगलानी हीच राहिली तर राहिली, जंगलं आमच्या भागात तर नाही ती. असं आहे. आकाश निळं निळं दिसतंय. हाय का वारं ग? वारं कमी आहे की, वारं ह्याला बरंच पाहिजे. वरचं वरचं गुळून टाकी बाजूला, सगळं फेकून नको देऊ त्यात, त्याला एकदा बडवू अजून आपण, त्याच्यात मोहरी अडकून बसते.
खाली टाकू काय मग?
हा कागदावर ठेव ना, कागदावर ठेव ही मोहरी. आणि ही मोहरी एकदा उपनली की त्याला थोडंसं बडवायचं आणि परत अजून एकदा वारा द्यायचं. खाली राहते ती गोळून काढायची ती. आता ह्याला वारा देऊच नको, तू गोळून बाजूला काढायची. हा ती बाजूला काढ फक्त. काय काय गोष्टी जर थोड्या सांगावं लागते ते.
मला वाटलं तुम्ही बडवलंय, मी घरात गेल्यावर.
मग बडवतच होतो की ते फोन आला त्यामुळे फोनवर बोलवत होतो तुम्ही. फोन चालू आहे सारखं.
हां, त्याला बाजूला काढ फक्त. आपण काय केलंय की पाईप किचनचा आलता, ते पाणी इथंच पडायचं आणि विनाकारण गवत उगवून यायचं इथं सगळं. तर ह्याला एक पाईप जोड दिला आणि ते सरळ नारळाच्या तिथं बुडात नेऊन सोडलाय. आता नारळाला पाणी भेटेल. मार्केट सगळ्याचे उतरले. खरबुजाचं 10वर आलं, 10 रुपये किलो बॉबी तर चालू आहे.
अयो.
काय करायचं, लय अवघड आहे. लावलं म्हणजे सगळीजण एका टायमाला लावते ते, ही अडचण आहे.
हम्म.
तिकडची मोटर किती वेळ चालते हो?
रोज कुठं चालू करतोय?
नाही ना.
पाणीच नाही.
भुईमुग आता कधी काढा येणार आहे?
शेंगा लागल्या ते तेव्हा.
लागले त्या तर किती दिवस लागतील अजून?
आणि 15 दिवस लागते.
15 दिवस. बरं. तर रात्रीच्या जेवणाची तयारी चालू आहे. आता इथे केलेलं आहे बटाटे, बटाटे कोणते भोपळा चिरून ठेवलेला आहे आणि टमाटे इथे, मिरची आहे ह्याच्यात, म्हणजे भोपळ्याची भाजी आहे सुकी. मगाशी केलेलं वरण आहे. तर तात्यांचं पण जेवण झालं आहे ह्याच्यात. क्षितिजने पण जेवण केलं. सकाळची भाजी थोडी राहिलेली आहे पालकाची. आता काही लई भाजी बनवायची गरज नाही, पण भोपळ्याची भाजी करायची आता. का तर आपलं असावं भोपळा. भोपळा माझी बोबडी लय वळायला लागली आता. काय भानगड?
चांगलं खायला मिळणार आहे.
चांगलं खायला मिळणार आहे काय? बरं बरं बरं. चांगलं खायला मिळतं ही मला रोजच रोजच भाज्या चांगल्या असते त्या.
हम्म. नैसर्गिक आहे सगळं.
सगळं नैसर्गिक आहे आणि चांगलं वाटतं, बरं वाटतं, कुठंतरी समाधान वाटतं की बाबा आपण ज्या सुखासाठी एवढं कष्ट करतोय प्रत्येक माणूस, ते सुख मिळतंय आपल्याला बास. मग पैसा कमवायचा कशासाठी? पैसा कमवायचा हे सुखासाठी, पण पैसा कमवून जर ते सुख मिळत नसेल तर त्या पैशाचा काय उपयोग नाही. ही हिने चालू केले आता भोपळा, लसूण लसूण बारीक करून घ्यायचा. सुक्या भोपळ्याची भाजीसुद्धा एक नंबर होती बरं का, लय मस्त होती सुक्या भोपळ्याची भाजी. फक्त ते जमलं पाहिजे टेक्निक, आणि ह्यालाच म्हणतात तंत्र. एखाद्याला जर का एखाद्या गोष्टीचं तंत्र जर समजलं तर ती त्याच्यात प्रवीण होतो. मोहरी, जिरं, त्याच्यानंतर लसूण.
जिरं.
लसूण झाला की घेतला का नाही लसूण?
घेतलं की.
लसूण कढीपत्ता आहे का नाही? का ह्याला नुसतं कढीपत्ता?
नाही टाकतेच, पण संपला मग आणलेला, आता अंधारचा आणून.
हे आपला मसाला नुसतं खोबरं आहे का?
खोबरं आहे. खोबरं थोडस. हा, लसूण आहे का थोडासा?
आहे का? झालं, चला.
आता हा, आता ह्याच्यात थोडस खोबरं लाल झालं.
फोडणी दिली.
आ
ए, तू जेवण करणार आहे का रे? हा,
भोपळ्याची भाजी भाकरी, भोपळ्याची भाजी भाकरी. नका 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 काय बी करा.
त्याला भोपळा आवडत नाही. हम्म
तिखट बस झालं आपल्या दोघांसाठीच भाजी.
हम्म बाद झालं.
आणि ह्या भाज्या आहेत अजून त्याच्यामुळं.
त्याने जेवण केलंय ना का पण? हा, केलंय ना.
हा हा हा, आता केले 6 वाजता.
हा, भोपळा झाली भोपळ्याची भाजी. हे थोडं पाणी टाकावं लागेल की शिजाय शिजतो.
नाही, असाच शिजतं मीठ टाकलं की. ताजा भोपळा आहे ना, तोडून आणला.
होय होय होय.
याला पाणी सुटतं भोपळ्याला लय.
आपलं रान नीट करावं लागेल का एकदा. कामं थोडी अरे आली ना माझ्या मागची बाहेरचीच कामं लय यायची मला.
काम दिसत नाही, हात बसत नाही, काम चालू आहे. थोडंसं मीठ टाकायचं.
तर मंडळी ते ताट वाढून घेतलं आता. तिथं होतंय जरा, तोपर्यंत म्हणलं ताट तर वाढून घ्यावं. ठीक आहे. इथं शेंगा घेतल्या तर ह्या शेंगा सोलून घेऊ आता आपण तिथं होईपर्यंत. तिथं झालं की मग नंतर जेवायला बसू. तिथं बी स्वयंपाक चालू आहे. मला लहानपणापासून ना शेंगा खायची सवय लागली. शेंगा म्हणजे आणि शेंगदाण्याची सवय मला कोणी लावली? आमच्या तात्यांना. लहानपणी तात्यांच्या ताटात बसायचो जेवायला, तात्या मग तोंडी लावायला शेंगदाणा घ्यायचा. मग ती शेंगदाणं ती सवय मला बी लागली. माझी सवय घरात नाही कोणाला लागली, ह्यांना बाकीच्यांना नाही कोणाला लागत. कोण
तात्यांची सवय बाईला लागली कांदा खायची.
कांदा खायची?
हो, ती लहानपणी तात्यांच्या
सुचिताला कांदा लागतो. मग ते थोडासा कांदा घेणार आणि थोडा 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 चावत चावत, हां, तेवढं तेवढंच असतं तिथं, पण तिला लागतं काय ना काय.
चिमणीच्या चुकीत बसेल एवढा घेते. ती बी तात्यांमुळे सवय लागली बघा.
हां,
तात्यांच्या ताटात बसायची लहानपणी,
बारक्यापणी बसायची ते बी.
कांदा चुरून खायची तात्यांबरोबर.
गावात राहायची ना आजीपाशी त्या टायमाला. झालं तुझं भाकर झाली का? का नाही अजून?
झाली एक बाजू राहिली भाजायची.
बर.
काय तुम्ही चालू तोपर्यंत.
मला उन्हाळा दिवस लागला ना की मला आठवण कल्याणची होती. कल्याणला ना पोलीस लाईन असायची आणि पोलीस लाईनीमध्ये ना बायका जेवणं फिवणं झाल्या की उकडायचं लय घरात. आता इथनं पुढं उकाडा चालूच झाला बघा शहरामध्ये सुद्धा उकडायचं लय. मग ना सगळेजण बाहेर गप्पा मारत 12-12, 12:30, 12, 1 वाजेपर्यंत गप्पा मारत बायका बसणार. आणि ती आठवण मला तिथली व्हायची.
तिथं बोलणं चालणं लय असायचं बाया बायांचं. आम्ही खेळायला बाहेर जायचो, पोलीस लाईनच्या पुढं ना पटांगण मैदान होतं, त्या मैदानात. आता मला जेवढं आठवतंय ती कसं दिसत असेल ही बी मी विचार करतोय. कधी कल्याणला जायचं योग आला तर नुसती चक्कर तरी मारून यावी तिथनं. <laughs>
तुमचं कोण आहे का तिथं मित्र वगैरे काय आता आठवणी तर आहेत का?
कोणी नाही आता माझं, संपलं ना विषय.
पहिलं फोन वगैरे नव्हता, फोन असतं तर तुमचे मित्र अजून तुमच्या संपर्कात राहिले असते की.
राहिलं असते की पत्र पाठवायचो मी बी, मित्र बी मला पत्र पाठवायचे इकडं आल्यावर, पण परत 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 हां झालं असं.
मग तेव्हा पण ते थोडे दिवसच. अंतर पडत गेला.
त्या टायमाला लहान होतो ना, इथं आठवीला आलतो नुकताच मी. बरं करू चालू, चला बसा मग तुम्ही बी.
चला की झालं.
चला मंडळी सगळ्यांनी जेवायला या, जेवण करून घेतो आता.